हाय फ्रेंड्स, आज आपण data entry operator कोर्समधील lesson number 35 transaction and animation effect बघणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आपण काय करूया, आजच्या इफेक्ट बघण्यासाठी, ट्रान्झॅक्शन आणि ॲनिमेशन इफेक्ट बघण्यासाठी काय करूया, पहिल्यांदा पॉवर पॉईंटचा जो फाईल आहे ती ओपन करूया. इथं काय करणार, ब्लँक प्रेझेंटेशन मी सिलेक्ट करून घेणार. इथं बघा स्लाईड आले आहेत. आता याच्यामध्ये आपला हा ट्रान्झॅक्शन आणि हा ॲनिमेशन हे दोन इफेक्ट आपल्याला काय करायचे आहेत, बघायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं काय, ट्रान्झॅक्शन इफेक्ट म्हणजे काय आणि ॲनिमेशन इफेक्ट म्हणजे काय. ट्रान्झॅक्शन इफेक्ट म्हणजे काय, अख्ख्या स्लाईडला जो आपण इफेक्ट देतो. आता जसं की बघा इथं काय करतो मी, एक दोन पिक्चर घेतो सिलेक्ट करून, तुमच्या लक्षात येईल. Photo album, file disk, insert, create. याची थीम बदलूया आपण, डिझाईन थीम. ओके, आता ही जी स्लाईड आहे अख्खी, या स्लाईडला जर मला एखादा इफेक्ट द्यायचा असेल तर त्याला काय म्हणायचं, ट्रान्झॅक्शन इफेक्ट. जसं की बघा इथं मी काय केलं, वायफाय इफेक्ट घेतला, अख्ख्या स्लाईडला झाला का, किंवा हा कट घेतला, किंवा हा फेड घेतला, सेप घेतला, कोणताही घेतला मी, तर तो काय होतोय, अख्ख्या स्लाईडला होतोय. याला काय म्हणायचं, Transitions Effect. हा इफेक्ट एका स्लाईडला आपण एकदाच देऊ शकतो, म्हणजे कोणताही एक ह्यातला आपण काय करू शकतो, इफेक्ट देऊ शकतो. तसं सेम ॲनिमेशन इफेक्ट असतो. ॲनिमेशन म्हणजेच काय, स्लाईडमध्ये घेतलेले ऑब्जेक्ट असतात. मग एखादी इमेज असेल, एखादा शेप असेल, एखादा टेक्स्ट असेल, काही असेल. जसं की आता समजा हे टेक्स्ट आहे, हे मी टेक्स्ट सिलेक्ट केलं, ह्याला काय केला, इफेक्ट दिला. तो इफेक्ट फक्त काय होणार, तो त्या टेक्स्टलाच फक्त लागू होणार. ह्या टेक्स्टला मी दुसरा दिला. अशा प्रकारे आपण काय करू शकतो, ॲनिमेशन इफेक्ट देऊ शकतो. महत्त्वाचा फरक काय असतो, संपूर्ण स्लाईडला असतो तो Transitions Effect, आणि स्लाईडमधले इन्सर्ट केलेलं किंवा टाईप केलेलं टेक्स्ट असेल, ऑब्जेक्ट असेल, त्याला जो आपण इफेक्ट देतो त्याला काय म्हणायचं, Animations Effect. आता बघूया आपण ट्रान्झॅक्शन हा मेनू. यामध्ये पहिला येतो प्रिव्ह्यू ग्रुप. आपण जो एखादा इफेक्ट दिला असेल तर तो प्रिव्ह्यू करून बघायचा असेल तर इथं प्रिव्ह्यू क्लिक करून आपण तो बघू शकतो. त्यानंतर येतात transition to this side group. यामध्ये काय दिले असतात, ट्रान्झॅक्शन इफेक्ट दिलेत वेगवेगळे. यातला आपला जो हवा तो आपण देऊ शकतो. जसे बघा मी समजा काय केला, फ्लॅश सिलेक्ट केला, बरोबर. आता इथं ॲप्लाय टू ऑल केलं तर काय होणार, तो सगळ्याला काय होणार, सगळ्या स्लाईडला काय होणार, तो लागू होणार. जसं इथं क्लिक केलं मी, आता मी कोणत्याही स्लाईडमध्ये आलो आणि प्रिव्ह्यू बघितला तर तो काय होतो, लागू होतो. दिसतोय बघा इथं तुम्हाला, प्रिव्ह्यूवर क्लिक केलं की आला का तो. कारण ॲप्लाय टू ऑलचा अर्थ काय होतो, हे असेल किंवा Sound Effect असेल किंवा ड्युरेशन असेल, हे सगळे काय होतात, अख्ख्या ज्या सगळ्या आहेत ते काय होतात, लागू होतात सगळ्या स्लाईडला. आता इथं बघा हा रँडम बार आहे किंवा अनकवर आहे, हे कोणताही आपण कुठला काय करतो यातला एक ट्रान्झिशन इफेक्ट सिलेक्ट करून घेऊ शकतो. त्यानंतर इथे येतो इफेक्ट ऑप्शन. याचा उपयोग काय होतो, तर तुम्ही जो ट्रान्झिशन इफेक्ट दिला आहे तो कोणत्या प्रकारे लागू झाला पाहिजे, त्यासाठी काय करतो आपण, दिसला पाहिजे किंवा लागू झाला पाहिजे, त्यासाठी काय करतो आपण यातला एखादा इफेक्ट देऊ शकतो. जसं की बाबा आता मी काय दिला होता, अनकवर दिला होता. याचा अर्थ काय होतो, एका साईडनं काय होतं कवर केल्यागत दाखवतात. आता हा कवर आहे तो कोणत्या साईडनं आला पाहिजे, राईटनं आला पाहिजे, टॉपनं आला पाहिजे, लेफ्टनं आला पाहिजे, ते आपण इथून सिलेक्ट करतो. जसं की मी बॉटम सिलेक्ट केलं काय होणार, खालून येणार, टॉप सिलेक्ट केलं तर काय होणार, वरून येणार. अशा प्रकारे जो दिलेला इफेक्ट आहे त्याचे इफेक्ट कसा प्रकारे दिसला पाहिजे ते इथून आपण काय करतो सिलेक्ट करून घेऊ शकतो. त्यानंतर येतो टायमिंग ग्रुप. इथून काय करू शकतो आपण, आपले जे इफेक्ट आहेत त्याला टायमिंग देऊ शकतो. तर Sound Effect, साऊंड काय करू शकतो, ॲड बी करू शकतो. जसं समजा मला एखादा साऊंड ॲड करायचं असेल तर इथं क्लिक करायचं. इथे बघा आधीपासून दिलेले साऊंड आहेत, मला जो हवा तो साऊंड घेऊ शकतो. तो साऊंड किती सेकंद वाजला पाहिजे किंवा प्ले झाला पाहिजे त्याचं इथून ड्युरेशन पण ठरवता येतं. आणि हा जो साऊंड आहे ड्युरेशन आहे ते फक्त एका साईडला हवं असेल तर सिंगल सिलेक्ट करून घ्यायचं, सर्वांना जर हवं द्यायचं असेल तर ॲप्लाय टू ऑलवर क्लिक करायचं. मग काय होणार, ते सगळ्यांना लागू होणार. आता हे कसं बघायचं, तर बघण्यासाठी काय करायचं, स्लाईड शोमध्ये यायचं, फ्रॉम बिगिनिंगवर क्लिक करायचं. बघा तुम्हाला आवाज आता तुमचा आवाज पण येईल आणि तुम्हाला इथं हे प्रत्येक स्लाईड स्टार्ट होताना आवाज तो येणार दिला आणि इथं पुढचं आहे ते स्लाईड शो पण दिसून जातील. त्यानंतर ऑप्शन येतो इकडं ऑन माऊस क्लिक. याचा अर्थ काय होतो, ही जर टिकमार्क चालू असेल तर ज्यावेळेस आपण स्लाईड शो करतो, जसं की आपण स्लाईड शो कुठून केला होता, स्लाईड शोमध्ये आलो होतो, इथून स्लाईड शो केला होता. आता ही पहिली स्लाईड डिस्प्ले झाली. आता मला पुढची स्लाईड बघायची असेल तर काय करावं लागणार, माऊसनं क्लिक करावं लागणार. जर क्लिक केलं काय होणार, ते ॲटोमॅटिक पुढची स्लाईड येत जाणार. एस्केप केलं मधूनच की काय होणार, तो स्लाईड शो कॅन्सल होणार. मग त्यासाठी काय करायचं असतं, इथं ऑन माऊस क्लिकवर क्लिक असेल तर काय होतं की ट्रान्झिशन इफेक्ट संपला की नवीन पुढची स्लाईड येण्यासाठी माऊसनं क्लिक करावं लागतं. त्यानंतर आफ्टर, जर समजा मला ॲटोमॅटिक हवं असेल तर मी इथं आफ्टरवर क्लिक करणार आणि इथं टाईमचं ड्युरेशन देणार किंवा किती टाईमनंतर ते ॲटोमॅटिक काय झाले पाहिजे, चेंज झाले पाहिजे, माऊसची क्लिक न करता. जसं की आता बघा इथं मी काय केलं, स्लाईड शो स्टार्ट केला. आता इथं मी माऊसचं क्लिक करत नाही आहे तरी पण काय होणार, ॲटोमॅटिक जो आहे ते आपली ट्रान्झॅक्शन आहेत किंवा स्लाईड आहेत ते ॲटोमॅटिक काय होणार, इथं चेंज होत जाणार. तुम्ही इथं बघू शकता ॲटोमॅटिक चेंज होत आहेत. त्यानंतर एस्केपनं मी कॅन्सल करतो.
अशा प्रकारे आपण ट्रान्झॅक्शन मेनू हा जो आहे तो पाहिलेला आहे. त्यानंतर येतो ॲनिमेशनचा मेनू. यामध्ये पण सेम मी जो ॲनिमेशन इफेक्ट दिले असतील कोणताही, जसं की आता याला मी काय केलं, ॲनिमेशन इफेक्ट दिला रँडम बार, तर तो ॲनिमेशन इफेक्ट आहे तो इथून आपला हवा तो देऊ शकतो. यामध्ये बघा इथं अजून एक ऑप्शन असतो ॲड ॲनिमेशन. याचा उपयोग काय होतो की एकाच ॲनिमेशनला आपण आपला हवे तेवढे इफेक्ट देऊ शकतो. इथं क्लिक केलं की बघा डबल ऑप्शन दिसते सगळे. यातून मी काय करू शकतो, ऑप्शन आपला हवे तेवढे आपण इथून देऊ शकतो. जसं मी आता अजून एक दिला स्वीपचा, आता याच्यावर क्लिक केलं, बघा इथं दाखवतात की पहिला ॲनिमेशन इफेक्ट इथं दिलेला आहे, दुसरा इथं दिला आहे, तिसरा पुन्हा यालाच दिला आहे, याला किती दिलेत ते पण इथं काय होतात, डिस्प्ले होतात. त्यानंतर सेम इफेक्ट ऑप्शन असतात. इथून जर कुठला मी इफेक्ट दिला आहे तो कोणत्या प्रकारे दिसला पाहिजे, जसं की ट्रान्झॅक्शन इफेक्टमध्ये होतं सेम तसंच इथं काय होणार, ॲनिमेशन इफेक्टमध्ये पण दिलेला ॲनिमेशन इफेक्ट कसा झाला पाहिजे, हॉरिझॉन्टल, आउट, आउट, इन असं प्रत्येक इफेक्टनुसार हे चेंज होत जातात ऑप्शन. इथून आपला हवा तो ऑप्शन आपण सिलेक्ट करून घेऊ शकतो. प्रिव्ह्यू पाहण्यासाठी प्रिव्ह्यूवर क्लिक करायचं, इथून काय होतं प्रिव्ह्यू दिसतो. त्यानंतर येतो ॲडव्हान्स ॲनिमेशनचा ग्रुप. यामध्ये आपण हे पाहिलं की आपण एकाच ऑब्जेक्टला किंवा एकाच शेप असेल, टेक्स्ट असेल, ह्याला एकापेक्षा जास्त काय करू शकतो, इथून ॲनिमेशन इफेक्ट देऊ शकतो. त्यानंतर येतो ॲनिमेशन पॅनल. याचा उपयोग काय होतो तर आपल्याला स्लाईडला दिलेले सर्व ॲनिमेशन असतात किंवा सगळे इफेक्ट असतात ते आपण इथून बघू शकतो. जसं की इथं क्लिक केलं मी, बघा इथं दिले सगळे इफेक्ट दिसत आहेत. इथून तुम्ही काय करू शकता, प्ले फ्रॉम कुठून करायचे आहे ते सिलेक्ट करून घेऊ शकता, प्ले फ्रॉम करू शकता, किंवा इथं एखादा इफेक्ट आहे तो खालीवर पण इथून घेऊ शकता. बघा येतोय का, यालाच काय म्हणतो आपण मूव आणि डाऊन ॲनिमेशन इफेक्ट करणे. त्यानंतर येतो ट्रिगर. ट्रिगरचा अर्थ काय होतो, ही एखादी अशी कंडिशन तयार करून ठेवणे की जी कंडिशन तयार केली आणि ती कंडिशन कंप्लीट झाली की तो ॲनिमेशन इफेक्ट काय होणार, बंद होणार आणि पुढचं चालू होणार, म्हणजे ॲनिमेशन काय होणार, स्टार्ट होणार. तर इथं मी केलं बघा, टायटल वनवर क्लिक केलं, माऊसनं काय केलं, टायटल वनवर क्लिक केलं, काय होणार, ॲनिमेशन स्टार्ट होणार. बघा इथं मी क्लिक करतो आता, त्या ॲनिमेशनवर क्लिक केलं काय होणार, आता इथं आलो मी स्लाईड शोमध्ये, फ्रॉम बिगिनिंगवर क्लिक केलं, बघा इथं क्लिक केलं काय होतं, ॲनिमेशन चालू होतं आहे, होतंय का बघा. इथं क्लिक केलं काय होतंय, खालचा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला इथं दिसतोय. माऊसने इथं क्लिक केलं की हा इफेक्ट आहे तो काय होतोय, इथं दिसतोय. इथं बघा माऊसचा पॉइंटर आहे तो कोणता आहे, बाणाचा आहे, आणि इथं आल्या कोणता येतोय, हाताचा येतोय. हाताचं काय येतोय, तर ही मी काय केले, ट्रिगरला इथं मी कंडिशन देऊन ठेवलेली आहे. ह्या कंडिशन असल्यामुळे इथं काय येतोय, हाताचा सिम्बॉल येतोय. इथं येतोय का नाही, का इथं काय सिम्बॉल नाही आहे. अशा प्रकारे आपण इथून ट्रिगर पण ॲड करून ठेवू शकतो.
त्यानंतर येतो टायमिंग ग्रुप. यामध्ये बघा स्टार्ट ऑन, स्टार्ट म्हणजेच काय, तर ॲनिमेशन कधी स्टार्ट झालं पाहिजे हे इथून सिलेक्ट करू शकतो. मग ऑन क्लिक म्हणजे माऊसचं क्लिक असेल, विथ प्रिव्हियस म्हणजे आधीपासून तयार झालं पाहिजे किंवा आफ्टर प्रिव्हियस म्हणजे पुढच्यापासून तयार झालं पाहिजे. इथून स्टार्टला आपण ऑन क्लिक आहे असं ठेवायला शक्यतो. ड्युरेशन म्हणजे काय, तर किती वेळ ॲनिमेशन इफेक्ट दिसला पाहिजे हे इथून सेट करू शकतो. त्यानंतर डिले, जर एखादा ॲनिमेशन इफेक्ट आहे आपला डिले करायचा असेल तर किती वेळ डिले करायचा तो इथून ठरवता येतो. त्यानंतर येतो रेकॉर्डर ॲनिमेशनमध्ये दोन ऑप्शन येतात. एखादा ॲनिमेशन इफेक्ट आहे आपल्याला काय करायचं असेल, मूव्ह अर्लियर म्हणजे काय आधी घ्यायचं असेल तर हा समजा मला टायटल वनचा हा इफेक्ट आहे 2 नंबरचा, मला वर घ्यायचा आहे, हा बघा वर आला अशा प्रकारे. आणि त्यानंतर खाली घ्यायचं असेल तर मूव्ह लेटर करायचा. इथून आपण ॲनिमेशन इफेक्ट खाली वर घेऊ शकतो. म्हणजे काय होतात, डिस्प्ले ज्यावेळेस होतात त्यावेळेस कोणता पहिल्यांदा डिस्प्ले झाला पाहिजे, कोणता दुसरा डिस्प्ले झाला पाहिजे हे आपण इथून चेंज करू शकतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण Transitions Effect आणि Animations Effect पाहिले आहेत. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.